वाहने चोरणाऱ्या दोन सराईत चोरट्यांना पोलिसांनी ठोकल्या बेड्या. नवी मुंबई आणि परिसरामध्ये अनेक दिवसांपासून स्कूटी आणि रिक्षा चोरणाऱ्या सराईत दोन गुन्हेगारांना नवी मुंबई पोलिसांच्या पथकाने अटक केली आहे. या दोन चोरट्यांकडून रिक्षा आणि स्कूटी असा एकूण वीस लाख पंचेचाळीस हजारांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. तर धक्कादायक बाब म्हणजे या दोन्ही गुन्हेगारांवर वेगवेगळ्या पोलीस ठाण्यामध्ये तब्बल सतरा गुन्ह्यांची नोंद असल्याचे निष्पन्न झाले आहे.
सीबीडी पोलीस स्टेशनचा सी आर नंबर सोळा ऑब्लिक पंधरा सोळा ऑब्लिक पंचवीस चोरीच्या गुन्ह्यामध्ये ऑटो रिक्षा चोरीची घटना घडलेली होती. या संदर्भात सीबीडी पोलीस स्टेशनचे सिनियर पी I Revade साहेब आणि त्याचबरोबर डीबी चे टीमचे प्रमुख अ, डंबाळे आणि त्यांच्या टीमने आरोपी अरेस्ट केलेले आहेत दोन आणि त्यांनी जवळपास अ, शहरातील विविध ठिकाणचे वेगवेगळ्या प्रकारचा टेक्निकल अनालिसिस करून जवळपास सतरा गुन्हे चोरीचे उघडकीस आणलेले आहे. या सतरा गुन्ह्यांमध्ये जवळपास तेरा गुन्हे हे अ, न- मुंबई पोलीस आयुक्तालयातील आहे आणि उर्वरित गुन्हे हे मुंबई पोलीस आयुक्तालयातील आहे. या अ, दोन्ही आरोपीच्या पैकी एका आरोपीच्या विरुद्ध तीनशे चोवीसचा अनडिटेक्टेड गुन्हा सुद्धा आहे खारघर पोलीस स्टेशनचा, सो तो सुद्धा आम्ही डिटेक्ट केलेला आहे.
साधारणपणे हे गाड्या
हे चोरी करून वेगवेगळ्या ठिकाणी विकण्याचा प्रयत्न करायचे, काही ठिकाणी अ, जे दुसरे अ, आहेत जमा करून ठेवतात, नंतर विकतात ते.
गाड्या गॅरेजेसमध्ये ते पार्ट्स
पी सी चालू आहे त्यांची, सहा दिवसानंतर ते तपासामध्ये माहीत पडेल.
Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.